स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस दिनविशेष आणि चालू घडामोडी. एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. सतराशे एकसष्ट थोरले माधवराव पेशवे यांनी वयाच्या सोळाव्या वर्षी पेशवाईची सूत्रे स्वीकारली. सतराशे त्र्याण्णव फ्रान्सचा राजा सोळावा लुई यांचा गिलोटिनवर वध. अठराशे पाच होळकर व जात सैन्याने भरलपूर येथे इंग्रजांचा पराभव केला. अठराशे सेहेचाळीस डेली न्यूज वृत्तपत्राचा पहिला अंक डिकन्स यांच्या संपादनाखाली प्रकाशित. एकोणीसशे एकसष्ट इंग्लंडची राणी एलिझाबेथ आणि ड्यूक ऑफ एडिंबरो यांची पहिली भारतभेट. एकोणीसशे बहात्तर मणिपूर व मेघालय यांना स्वतंत्र राज्याचा दर्जा. दोन हजार फायर अँड फरगे या रणगाडाविरोधी क्षेपणास्त्र यंत्रणेची भारताने यशस्वी चाचणी. जन्मदिवस. अठराशे ब्याऐंशी वामन मल्हार जोशी कादंबरीकार व तत्त्वचिंतक. अठराशे चौऱ्याण्णव माधव ज्युलियन कवी व मराठी भाषाशुद्धीचे पुरस्कर्ते. एकोणीसशे दहा शांताराम आठवले गीतकार व दिग्दर्शक. एकोणीसशे चोवीस प्राचार्य मधु दंडवते समाजवादी नेते व माजी केंद्रीय मंत्री. एकोणीसशे त्रेपन्न पॉल ॲलन मायक्रोसॉफ्टचे एक संस्थापक. एकोणीसशे शहाऐंशी सुशांतसिंग राजपूत लोकप्रिय भारतीय अभिनेते. एकोणीसशे चाळीस जॉन जे मॅकगिंटी तिसरा अमेरिकन मरीन कॉर्प्स अधिकारी. एकोणीसशे तीस मेन्झा चोना झांबिया देशाचे पहिले पंतप्रधान. एकोणीसशे एकवीस शरदचंद्र मुक्तिबोध मराठी साहित्यिक. एकोणीसशे सतरा इर्लिंग पर्सन एच अँड एमचे संस्थापक. एकोणीसशे पाच ख्रिश्चन डाया ख्रिश्चन डाया एस ए चे संस्थापक. मृत्यू. सतराशे त्र्याण्णव फ्रान्सचा राजा लुई सोळावा. एकोणीसशे एक अलिशा ग्रे वेस्टर्न इलेक्ट्रिक कंपनीचे संस्थापक. एकोणीसशे चोवीस व्लादिमीर लेनिन रशियन क्रांतिकारक. एकोणीसशे त्रेचाळीस हेमू कलाणी क्रांतिकारक, ब्रिटिशांनी फाशी दिली. एकोणीसशे पंचेचाळीस रासबिहारी बोस क्रांतिकारक. एकोणीसशे पन्नास जॉर्ज ऑरवेल इंग्लिश कादंबरीकार व पत्रकार. एकोणीसशे एकोणसाठ सेसिल बीडी मिल दिग्दर्शक व पटकथालेखक. एकोणीसशे पासष्ट अभिनेत्री गीता बाली. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सुरेंद्रनाथ कोहली भारताचे नववे नौदल प्रमुख. दोन हजार सहा इब्राहिम रुगोवा कोसोवो देशाचे पहिले अध्यक्ष. विशेष दिवस. एक. आंतरराष्ट्रीय आलिंगन दिवस इंटरनॅशनल हग डे जगभरात प्रेम, आपुलकी आणि सकारात्मकता वाढवण्यासाठी साजरा केला जातो. दोन. राष्ट्रीय स्वच्छता दिवस नॅशनल क्लेनलीनेस डे भारत स्वच्छता आणि स्वच्छतेबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी भारतात साजरा केला जातो. तीन. विश्व धर्म दिवस वर्ल्ड रिलिजन डे विविध धर्मांमधील शांतता, एकोपा आणि सहिष्णुता वाढवण्यासाठी हा दिवस साजरा होतो. चार. गणतंत्र दिन मणिपूर आणि मेघालय भारत एकोणीसशे बहात्तर मध्ये मणिपूर आणि मेघालय या राज्यांनी स्वतंत्र राज्याचा दर्जा मिळवला, त्याचा गौरव म्हणून हा दिवस साजरा केला जातो.
एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. सिंगापूरचे राष्ट्राध्यक्ष भारत भेटीवर. भारत आणि सिंगापूर यांच्यात सेमीकंडक्टर उत्पादन व तांत्रिक भागीदारीबाबत महत्त्वपूर्ण चर्चा झाली. दोन. राष्ट्रीय पंचायत पुरस्कार दोन हजार चोवीस. राष्ट्रपतींनी पंचेचाळीस उत्कृष्ट पंचायतींना त्यांच्या शाश्वत विकास व समावेशक कार्याबद्दल पुरस्कार प्रदान केले. तीन. सतीश धवन अंतराळ केंद्राचा विस्तार. श्रीहरिकोटा येथे तीस हजार टन वजन क्षमतेच्या प्रक्षेपणासाठी तिसऱ्या प्रक्षेपण पॅडच्या स्थापनेस मान्यता मिळाली. चार. Q S World Future Skills इंडेक्समध्ये भारताचा पंचवीसावा क्रमांक. भारताने जागतिक कौशल्य विकास निर्देशांकात महत्त्वपूर्ण प्रगती करत पंचवीसावा क्रमांक मिळवला. पाच. Indian Premier League I P L दोन हजार पंचवीस लिलाव. आगामी हंगामासाठी खेळाडूंचा यशस्वी लिलाव पूर्ण झाला. सहा. महाराष्ट्रातील दुष्काळ निवारण योजना. महाराष्ट्र सरकारने जलसंधारणासाठी विशेष निधी जाहीर केला. सात. आंतरराष्ट्रीय तेल दरवाढ. कच्च्या तेलाच्या किंमतीत वाढ होऊन भारतीय अर्थव्यवस्थेवर परिणाम होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आठ. स्मार्ट सिटी मोहिमेतील प्रगती. भारत सरकारने स्मार्ट सिटी प्रकल्पांचा आढावा घेत पुढील वर्षासाठी उद्दिष्टे निश्चित केली. नऊ. आंतरराष्ट्रीय हवामान परिषद कॉप तीस. भारताने स्वच्छ ऊर्जा व पर्यावरण संवर्धनासाठी धोरणे जाहीर केली. दहा. उत्तर प्रदेशात महिला सुरक्षेसाठी नवीन योजना. राज्यपालांनी महिलांच्या सुरक्षेसाठी आणि सशक्तीकरणासाठी नवी योजना सुरू केली. अकरा. भारतीय नौदलाची अंटार्क्टिक मोहीम यशस्वी. भारतीय नौदलाने अंटार्क्टिक दिशेने संशोधन मोहीम यशस्वीरित्या पार पाडली. बारा. महिला आरक्षण विधेयकावर चर्चा. राज्यसभेत महिला आरक्षण विधेयकावर पुन्हा एकदा सविस्तर चर्चा झाली. तेरा. सीमा सुरक्षा दलाचा वर्धापन दिन. सीमा सुरक्षा दलाने भारत पाकिस्तान सीमेवर विशेष परेड आयोजित केली. चौदा. भाजपची राष्ट्रीय कार्यकारिणी बैठक. आगामी विधानसभा निवडणुकांसाठी भाजपने आपली रणनीती निश्चित केली. पंधरा. जगातील सर्वात मोठा जलसंधारण प्रकल्प भारतात सुरू. भारताने जलव्यवस्थापन क्षेत्रात ऐतिहासिक पाऊल टाकत सर्वात मोठ्या जलसंधारण प्रकल्पाचा प्रारंभ केला. अशाच नोट्स मिळविण्यासाठी आताचा आपल्या स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडीला फॉलो किंवा सबस्क्राईब करा. धन्यवाद.